नेहमी म्हणता तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही फक्त मराठी आणि मराठी करते. आज ज्या पोराला मदत केली आहे ना तो मराठी नाही. हरे रामा हरे कृष्ण मिशन इस्कॉनचा अनुयायी जितेश शर्मा सॉरी जतीश शर्मा याला मदत केलेली आहे. त्यांनी फक्त आणि फक्त टीका लावून गेलेला तो कामाला क्रोमा शॉपमध्ये. तिकडचा तो मॅनेजर, मुस्लिम मॅनेजर बकरी ईदच्या दिवशी त्याला बोलतो की टीका लावून यायचं नाही. आणि फक्त आणि फक्त टीका लावल्यामुळे त्याचा ट्रान्सफर केला गेला. खरंच सल्यूट आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला. फक्त तोच एक पक्ष आहे जो सर्वांसाठी मदतीसाठी येतो. मराठी माणसांसाठी तर येतोच, पण हिंदू धर्म बोला किंवा मुस्लिम धर्म बोला, जिथं पण अन्याय होत असेल तिथं सर्वांसाठी तो मदतीला येतो. फक्त आणि फक्त टीका लावल्यामुळे त्याला त्याचा ट्रान्सफर केला गेला आणि मग नंतर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडे जातो आणि त्यांची मदत घेऊन नंतर तो परत क्रोमा शॉपमध्ये जातो. पुढे काय झालं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोच.
काय बोलला तुला तो? काय प्रॉब्लेम आहे टिळक लावायचा? टिकाचा प्रॉब्लेम काय? त्याला सांगायचं ना, त्याला बाहेर सांगा ना, आम्ही आम्ही लॉक लावणार.
नाही नाही, एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा.
हिंदू मुस्लिम पण सगळं दंगल करायची तुम्हाला? टीका लावून ट्रान्सफर देणार. गाव दिला तो. काय काय टॉपिक आहे इथे बोल.
बघा, हिंदू मुस्लिम कोण करते आणि नंतर परत मोदीला शिव्या घालतात की मोदी योगी हिंदू मुस्लिम करतात म्हणून. किती ॲटिट्यूडमध्ये चाललाय बघा तो.
पाटील आता सर्व करून काय? कोण आहे तो? कुठून आलाय तो? त्याला ठेवू नका ना इथे. त्याला बोलतो, कुठे गेलो रे? काय बोलला तुला तो? काय प्रॉब्लेम आहे टिळक लावायचा?
हा हा काय प्रॉब्लेम विषय हा?
टिकाचा प्रॉब्लेम काय? त्याला सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
नाही, यायला त्याला इकडे बाहेर. नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर अजिबात नाही.
त्याला बाहेर सांगा ना, आम्ही आम्ही लॉक लावणार.
नाही, सगळं
त्याला माफी मागायला सांगायची.
नाही नाही, मी आम्ही टाळा लावणार. मी काय होतं
आता बघा, त्याला इथे बोलवा, त्याला सांगा गव्हर्नमेंट इकडे दाखवायचं नाही, सर्व खाता फुटणार.
टाळा
आमच्या बाबाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार.
समजलं काय?
तुम्ही त्याला बोलवा, त्याच्याशी टेन्शन आम्हाला.
त्याला बोलवा. नाही नाही, त्याला बोलवा, नाहीतर इथे एक एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा.
हिंदू मुस्लिम पण सगळं दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिम दंगल? तो हिंदू मुस्लिम म्हणतात त्याला बोललाय. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो. हो, मग त्याला समजायला पाहिजे ना, बकरी ईदच्या दिवशी आला बोलतो, टीका लावायची नाही का?
<laughs>
नाही का त्याच्या बाबत काय क्रोमा?
बरोबर,
आम्ही इथे इथे बोलवा.
इथे नाही नाही, इथे इथे सगळ्यांसमोर
हिंदू मुस्लिम होत नाही म्हणून टीका लावल्यावर डायरेक्ट ट्रान्सफर करतात.
आम्ही त्याला इथे माफी मागायला कंटेंट आपला आणि त्याला इथून वॉर्निंग त्याला ट्रान्सफर देईल.
आता तुमचं बंद होणार. सगळे काम आपण बॅनर लावणार.
कुठे कुठे दिली ट्रान्सफर?
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा. सॉरी बोलत आहे.
भांडूपचा आहे हा मुलगा.
आम्ही
त्याने टीका लावला म्हणून त्याला पाहू नाही.
सगळे
टीका लावल्यावर त्याला कोण येणार?
तो पोरगा बिचारा किती साधा दिसतोय, साधा बोला.
त्याला बोला आता
ते सॉरी बोलायला लागला, आता काय बाकी? त्याला इथे बोलू, माफी माफी मागायला सांगितलं.
माफी मागायला विषय काय ना.
आणि या मुलाला इथे इथेच घ्या, याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या. उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोर मध्ये कोणासोबत पण होऊ शकतं.
बरोबर,
आम्हाला इथे वाद करायचा नाही. No other justification. Why was I not I would have thought this earlier. So all this drama for what? It was your attitude. You will take the decision for this one, I will take the decision for this one. Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store. त्याची माफी मागा, त्याला त्रास झाला, त्याला तुम्ही डायरेक्ट एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ.
किती ॲटिट्यूडमध्ये.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए. There is no such cases होता ही नहीं है टाटा के अंदर ये. एवढं टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी, त्याचं नाव खराब करू नका. आणि आम्हाला कोणताही कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने असं लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता. आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदला म्हणजे तुम्ही जाणून बुजून ते निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एव- एवढे माणसं एम्प्लॉई आहे, फायदा आहे का? ट्रान्सफर पाहिजे इथे परत. सर,
तर त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचं आहे. आणि वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
ट्रान्सफर
हा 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 नाही नाही नाही, गेला.
नाही,
हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा. या मुलाला, या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या.
किती चांगल्या प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. म्हणजे जो बोलला टीका लावून येऊ नको, जो मॅनेजर होता त्याच्या पण पोटावर तुम्ही लात मारू नका, त्याला पण कामावर ठेवा. म्हणजे एवढं चांगल्यापैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधले त्या मुलाने त्या मॅनेजरला किंवा त्यांच्या वरच्या ज्या पोस्टला आहेत त्यांना सांगितलं, म्हणजे त्याच्या पण पोटावर तुम्ही लात मारू नका, त्याला पण कामावर ठेवा आणि हा जो मुलगा त्याची पण ट्रान्सफर करू नका, त्याला पण इथं ठेवा. किती चांगल्या प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह केला. क्रोमा शॉप आहे कुठे? महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र आहे कुठे? हिंदुस्थानमध्ये. हिंदुस्थानमध्ये हिंदू सेफ नाही, हिंदू लोकांनाच काही इज्जत नाही आज. म्हणजे इकडे येऊन ही लोक बिझनेस करणार, मेजॉरिटी हिंदूज आहे तिथं, आणि हिंदूज लोकांनाच ही लोक टार्गेट करणार. ते पण बकरी ईदच्या दिवशीच. काय गरज होती?
जेव्हापर्यंत हा जो पक्ष आहे ना महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तो हाच एक पक्ष आहे जो मराठींना सपोर्ट करतोय. बाकी कुठला पक्ष मराठींना सपोर्ट नाही करत. कारण मराठी लोकांना फक्त एक आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडूनच अपेक्षा आता राहिलेत. आणि खरंच खूप चांगली कामं केली आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. भरपूर ठिकाणी असे असेच म्हणजे लोकांना त्रास देतात कामावर, तेव्हा तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच पोहोचते त्यांच्या मदतीसाठी. भावांनो, मुद्दा कोणाच्या श्रद्धेचा विरोध करायचा नाही. मुद्दा एवढाच आहे की आपल्या श्रद्धेचा, आपल्या ओळखीचा, आपल्या धर्माचा अपमान कोणी करत असेल तर आपण गप्प बसायचं नाही. हिंदू म्हणजे शांत असतो पण अशक्त नाही. तो सहन करतो पण विसरत नाही. आज वेळ आली आपल्या धर्मासाठी, आपल्या अस्तित्वासाठी आवाज उठवण्याची. जर तुम्ही ही भावना समजून घेतली तर या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. जय हिंद, जय हिंदू धर्म. आणि अशाच सत्य आणि अभिमानास्पद गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय हिंदू धर्म, जय भारत.